नीट घोटाळा महाराष्ट्रामध्ये हालचाली वाढल्या. सीबीआयचं पथक आता लातूरमध्ये येणार आहे, कारण लातूरमध्ये बीडचं प्रवेशपत्र सापडलंय. नीट घोटाळा उघड झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात हालचाली वाढल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमध्ये आता सीबीआयचं पथक येणार आहे, कारण लातूरमध्ये बीडचं प्रवेशपत्र सापडलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उदय साबळे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, लातूरमध्ये आता सीबीआयचं पथक दाखल होणार आहे, अधिकची माहिती.
नक्की जान्हवी, जर आपण पाहिलं तर लातूर येथे जे नीटच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये जे गैरव्यवहार झाला होता त्या संदर्भात 4 जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता आणि त्यातील 2 आरोपींना अटक देखील करण्यात आलेली आहे.
जी
तर आता आरोपींकडून कसून तपास केला असता त्यामध्ये 14 विद्यार्थ्यांचे जे नीटचे परीक्षार्थी होते त्यांचं ओळखपत्र देखील सापडलं असल्याची सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळत आहे.
जी
त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर सीबीआयचं पथक जे आहे ते या प्रकरणाचा तपास करणार असल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. खरं तर हे प्रकरण जे आहे ते सीबीआयकडे वर्ग केलं जाणार असल्याची आपल्याला माहिती मिळत आहे. जान्हवी, खरं तर या प्रकरणामध्ये जर पूर्ण आपण पाहिलं तर 4 जणांमध्ये जे आहेत आरोपींमध्ये 2 जिल्हा परिषदेचे शिक्षक असल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. त्यामुळं जे आरोपींच्या मोबाईलमध्ये जे प्रवेशपत्र सापडलेले आहे त्या संदर्भात पालकांची देखील आता कसून चौकशी करण्यात येत आहे. जान्हवी.
जी जी उदय, मात्र सीबीआयची पुढची पावलं काय असतील, याचे धागेदोरे कुठपर्यंत जाऊ शकतात?
नक्कीच जर आपण पाहिलं तर याचं परराज्यात देखील काही धागेदोरे या प्रकरणाचे जाऊ शकतात का त्या संदर्भामध्ये देखील तपास केला जाणार आहे आणि लवकरच सीबीआय जे आहे ते सीबीआयकडे हे प्रकरण दिलं जाणार आहे. खरं तर या प्रकरणाचा अनेक राज्यांमध्ये रॅकेट आहे का याचा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे.
जी
जान्हवी.
जी धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.